नमस्कार ताईनो, तर रोज तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये मी सकाळ सकाळी पोरांच्या डब्यामध्ये काय करते किंवा सकाळचे जे माझं लवकर रुटीन असतं तेच बघितलेलं आहे. पण आज कनी सगळी घरातून बाहेर गेल्यानंतर, जिकडे तिकडे गेल्यानंतर मी घरात काय काय माझी कामं असतात, मी एकटी काय काय करते हे तुम्हाला आज थोडंसं म्हणजे जितकं जमेल किरकोळ कामं दाखवते. तर नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर इथं पोरं सगळे गेल्यानंतर माझा नाश्ता झाला. त्यानंतर बेसनामध्ये थोडीशी नाश्ता केलेली वगैरे भांडी पडलेली आहेत, ती मी नंतर घासायची म्हणून तशीच ठेवली होती. आता म्हटलं पहिल्यांदा झाडू मारायला घ्यायचा, म्हणजे सकाळी मेथीची भाजी वगैरे केलेली, वरून मोठं धाटकाने झाडून घेतलेलं आहे.
वर
मोठं धाटं हा आमचा कोल्हापूरचा शब्द आहे. मोठं धाटं म्हणजे जे काय मेथीची सड वगैरे होते तर ते सगळं मी भरून टाकलेलं आहे. जे बॅगा वगैरे थोड्याशा मेथीची भाजी भरून ठेवलेली ती फक्त कणी कांदा वगैरे चिरलेले किंवा थोडं थोडंसं बारीक असं पानं वगैरे पडलेले असतात कणी, तर ते सगळंच माझं झाडायचं होतं, ते झाडलं. त्यानंतर इथे मोठी भांडी लिफ्टवर ठेवायची होती, ती कणी ते टेबलाच्या खाली सारून ठेवते आणि नंतर विसरून जाते, म्हणून मी आता बाहेरच ती काढून ठेवलेत, म्हणजे नजरेला आले की ती वर ठेवायला होईल. तर इथे हे मी तुम्हाला दाखवते. काल थोडंसं मी इथं बाजारमध्ये गेले होते, तर त्यांच्याकडं कणी रेडीमेड ब्लाऊज आहे आणि इथल्या भरपूर बायकांनी आणलं आहे असं कानावर आलं होतं. म्हटलं जाऊन बघूया तरी नेमकं म्हणजे कशी ब्लाऊज आहेत. रोज ज्या रेग्युलर साड्या वापरतात त्यावर कणी शिवून ब्लाऊज वापरण्यापेक्षा ही अशी रेडीमेड ब्लाऊज वापरली तरी छान वाटतात. म्हणजे बऱ्यापैकी इतका काय असं जड चांगल्या क्वालिटीचा कपडा नाही आहे, म्हणजे किमतीच्या मानानं चांगलं आहे. तर इथं कणी 100 रुपयाला एक भेटलं होतं. तर म्हटलं आता गेलीच आहे तर काहीतरी खरेदी करायला तर पाहिजे, म्हणून मी आंबा कलरचं एक आणि एक मरून कलरचे अशी दोन ब्लाऊज 200 रुपयाला घेतलेले. म्हणजे कसं हे दोन कलर कणी कुठल्या पण साडीवर आपण घालू शकतोय. तर ते आता म्हटलं काढलंच आहे तर ते पाण्यातून काढायचं म्हणून बाजूलाच कणी ठेवलं. आता हे बॅगमध्ये भरून ठेवते. बाकीचा कचरा वगैरे जे होतं ते म्हटलं आता हे झाडताना कणी सगळं भरायला बरं पडतं, तर ते बाजूला केलं. त्यानंतर सगळं घर वगैरे झाडून घेतलं आणि इथं आता मी खाली दरवाजाजवळ आलेले. बरेच दिवस कणी मला गिरण पण साफ करायची होती, म्हटलं आजच कणी करून घेऊया. हे मला सकाळीच करायला पाहिजे होतं, कारण ह्याचं पीठ वगैरे कणी असं उडतं, जरी कणी तुम्ही किती पण हळूवार अशी कामं केली ना तरी पण ते पिठाचा असा दुष्काळा कणी उडतोच. तरी पण म्हटलं आता हे राहिलं की मग परत राहून जाणार, कारण सकाळची गडबड असते, सकाळची बाकीची कामं असतात, मग ते होऊन जात नाही काम, म्हणून कणी ती गिरण वगैरे स्वच्छ करून घेतली, परत फ्रेश झाले कारण पीठ वगैरे उडलं होतं. त्यानंतर कपडे मशीनला लावायची होती, पण रात्री कणी वर्कशॉपचे कपडे लावले होते, गरम पाण्यात मी 5-6 तास भिजून मशीनला लावली होती. तर ती म्हटलं पहिल्यांदा उन्हात घालायची, त्यानंतर रोजची मशीनचे कपडे पण लावून घेऊया.
तर इथं बघा ताईनं, सकाळ सकाळी कनी माझ्या दारात पूर्ण असं सूर्यकिरण येतच नाही. त्या भिंतीच्या थोडंसंच 1-1.5 फूट येत असेल, नाहीतर मग ते बाहेर रोडवरच कनी सूर्यकिरण येते, म्हणजे आत असं येत नाही. त्यामुळे इतका गारवा जाणवतो की नाही माझ्या इथं सूर्यकिरण येत नसल्यामुळं. मी असं थोडंसं काम आवरलं की थोडा वेळ बाहेर उन्हामध्ये थांबते, पण कसं उन्हामध्ये थांबलं की कडक असं ऊन लागते आणि घरात आलं की नाही परत जास्तच थंडी वाजते असं होतं. तर बाहेर कपडे घालून येताना कनी वर दरवाजाकडे पण लक्ष गेलं, लक्ष तर सारखं जाते, पण ते तोरण कनी काढणं काय माझ्याच्यानं होईना झालेलं. म्हणून म्हटलं ते आज आता पहिल्यांदा कनी स्टूल आणून ते काढून घेतलं, कारण ते झेंडूची फुलं आहेत. मागच्या वेळी पण मी झेंडूची फुलं कनी इथं टाकलेली, झेंडूची रोपं येऊ देत म्हणून, पण ते काय अजिबात म्हणजे आलंच नाही. तर म्हटलं आता इथं कनी मी मातीचं कठडं केलेलं आहे की नाही, भेंडी वगैरे लागलेलं, तर इथं टोमॅटोचं पण एक आलेलं आहे. टोमॅटो असे कच्चे कच्चे मोठे मोठे झालेले आहेत. तिथं मी काठी लावलेली आहे, बघूया आता हे पिकतात का. खारुताईचं लक्ष जर गेलं तर मग हे पिकू देत नाही, ती लगेचच तिनं तोंड जरी लावलं ना तरी ते टोमॅटो असे मऊ पडतात का माहीत. तर मी तिथंच ते कनी हार पण टाकला, म्हणजे जर झेंडूची रोपं आली तर आपल्याला कुंड्यामध्ये लावायला होईल. झेंडूची फुलं अशी टपकेदार असतात, ती छान दिसतात. तिथून घरात आली, नाश्त्याची वगैरे भांडी पडली होती, ती आवरायची होती, पण म्हटलं पहिल्यांदा भात लावून घ्यायचा, कारण आता कनी थंडीचं मी भात शेवटी लावते, म्हणजे गरम गरम भात बरा पडतो. लवकर केलं की नाही ते नंतर गार झाले की खायला होत नाही, म्हणून आता शेवटी भात लावून घेतला. त्यानंतर भांडी वगैरे आवरून घेतली आणि म्हटलं आता चार्लीचं कसं करतो मी, त्या थंडीच्या दिवसात एकदा झोपला की नाही उठायला बघत नाही, त्यामुळे लवकर 11च्या आतच घातलं ना की खातोय. 11 नंतर तो जर झोपला आणि मग त्याला घातलं ना अजिबात खात नाही. मग संध्याकाळी जेव्हा ह्याला भूक लागेल ना त्यावेळी खातोय, म्हणजे दिवसातून एकदाच खातोय, मग असा करतोय. मग त्यावेळी परत रात्रीचं पण खातोय आणि सकाळचं उरलेलं पण खाऊन टाकतोय. म्हणून म्हटलं की नाही आता मी काय करते, मग लवकरच 11च्या आत तो झोपायच्या अगोदरच त्याला चपाती वगैरे घालून. तर आता माझी सकाळची सगळी कामं आवरलेली आहेत.
घेते.
भात होई तोपर्यंत म्हटलं थोडंसं कनी पुस्तक आणलेलं ते वाचायला सुरुवात करूया. इथं मधल्या रूममध्ये खिडकीजवळ कनी थोडंसं सूर्यकिरण छान वाटते आणि तिथं बसून वाचायला मला आवडते. ते वाचत बसली, पण माझं कनी एक दुर्गुण आहे, मी एकदा जर एक असं वाचायला बसली ना एवढं मी त्यात कनी एकाग्र होऊन जाते की मी बाकीची काहीतरी कामं करत होते किंवा करायचे आहेत का नाही हे विसरून जाते. आता मी बघा भात ठेवून आलेली आणि ते पुस्तक वाचण्यात कनी इतकी मग्न झाली की मला ते वास यायला ज्यावेळी चालू झाला ना करपलेला, त्यावेळी माझ्या लक्षात आलं की मी गॅसवर भात ठेवलेला आहे. पटकन गेले बघते तर भात सगळा करपून होता, म्हणून कनी इथं दुसरा भात लावलेला आहे. हे बघा पाणी घालून बघितलं तर सगळं लालसर असं वर आलेलं आहे, तो भात खाण्यात काही अर्थ नाही, म्हणून परत दुसरा भात केला. त्यानंतर इथं आता संध्याकाळची वेळ आहे, पोरं आली होती, चिक्कू पिकलेले जास्त होते, खाऊन खाऊन तसे एक एक खाणार म्हणून म्हटलं की नाही सगळे संपणार नाहीत म्हणून चिक्कू शेक करायचा. ह्यासाठी सगळे कट केले, दूध आणि साखर घालून मिक्स करून चिक्कू शेक करून दिला.
त्यानंतर मी रताळ पण सकाळी उकडली होती, डब्यातून दिलेली, पण चव नसल्यामुळं कनी पोरांनी अजिबात ती खाल्ली नाहीत. मी तशीच दिली होती, थोडंसं साखर घालून न्या म्हटलेलं पण नको म्हटली आणि ते तसंच डब्यातून परत आणलं. म्हणून मी हे पहिल्यांदा आता चिकू शेक करून दिला ग्लासमध्ये. त्यानंतर ते रताळे साल काढून कट केली. त्यात पण आपण जे केळीचं शिकरण करतो की नाही तशा पद्धतीनं दूध आणि साखर घातलं आणि ते सुद्धा वाटी वाटीभर खायला दिलं. दूध आणि साखर घातल्यानंतर त्यांना खायला आवडलं, पण त्याला कच्चा असल्यामुळं कनी तसं फक्त खायला चव नाही. बहुतेक ते सीझन आता नसलं, दसऱ्यात असतात ना रताळी, आणि हे ऑड सीझनला आमचे रताळं आल्यामुळे ह्यांना अजिबात चव नाही. म्हणून मग हे दूध आणि साखर घालून कनी करून दिलं त्यांना. म्हणजे कसं शाळेतून आल्यानंतर असं पोटभरीचं काहीतरी दिलं ना की मग जेवण होईतोपर्यंत काय मागत नाहीत, नाहीतर मग वाळलं खाणं होतं आणि मग ते तेलकट वगैरे खाणं पण बरं नव्हतं. त्यामुळे अशाच पद्धतीनं मी काहीतरी पोटभरीचं कनी करून देते. आणि ह्या नादात कनी मी संध्याकाळचं माझा चहा प्यायचा पण विसरून गेले. म्हणजे मी संध्याकाळचं एकदा का असं चहा घेते, पण ह्या आवराच्या नादात कनी मी विसरूनच गेले. तर मी हे झाल्यानंतर झाडू मारला, झाडू मारल्यानंतर लगेचच बेसिनमध्ये मला भांडी दिसली, शेक वगैरे केलेलं, त्यानंतर डबे वगैरे शाळेतून आलेले ते दिसले, म्हटलं ते आवरत बसायचं आणि वेळ झाला. मग म्हटलं आता कधी चहा करून प्यायचा, राहू दे म्हटलं, मग परत जेवण जाणार नाही.
ही संध्याकाळची थोडीशी की नाही किरकोळ म्हणजे पोरं शाळेतून यायच्या वेळेची कामं असतात. संध्याकाळचं झाडून मारायचं. आता कसं कार्बन पडत असल्यामुळे की नाही 3 वेळा दिवसातून झाडायला लागते. म्हणजे सकाळी एकदा, त्यानंतर कामं आवरले की दुपारी एकदा, त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस. संध्याकाळचं मी 4चं झाडून घेत नाही, 5 नंतरच झाडायला सुरुवात करते. म्हणजे कसं 5 नंतर झाडलं का नाही मी कार्बन धूळ वगैरे जास्त अशी पडत नाही, मग ते रात्रीचं काय झाडायला लागत नाही. त्यामुळे मी थंडीच्या महिन्यात म्हणजे कार्बन पडतं, कारखाना चालू आहे तोपर्यंत 3 वेळा तर झाडायला वगैरे लागतेच.
आणि ह्यानंतर मग थोडंसं बसले, त्यानंतर संध्याकाळच्या जेवणाला सुरुवात केली. चला तर ह्यासोबतच आजचा ब्लॉग इथंच बंद करते ताईनो, पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.